हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. सव्वीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण वाचत आहोत. शेवटच्या पॅरेग्राफच्या तिसऱ्या ओळीपासून पुढे वाचणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर हे निर्विशेषवादी दार्शनिक तत्वज्ञानी आहेत, ते म्हणतात की परमसत्य हे इंद्रियरहित आहे. तर हा मुद्दा कशा प्रकारे चुकीचा आहे हे श्रील प्रभुपाद या तात्पर्यात समजावत आहेत. पुढे वाचूया.
परंतु वस्तुतः म्हणजे खरं काय आहे, भगवान श्रीकृष्णांना इंद्रिय आहेत. निराकारवादी काय म्हणतायत, परम सत्य हे इंद्रिय रहित आहे. मात्र श्रील प्रभुपाद समजवतायत की भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांना इंद्रिय आहेत आणि असे म्हटले जाते म्हटले आहे की त्यांची इंद्रिये परस्पर अनुगामी आहेत, अर्थात एक इंद्रिय इतर कोणत्याही इंद्रियाचे कार्य करू शकते. तर हा श्लोक आहे ब्रह्मसंहितेमधला की ज्याच्यामध्ये सांगितलं आहे की भगवंतांचं एक इंद्रिय आहे ते इतर कोणत्याही इंद्रियांचं कार्य करू शकतं. हा श्लोक वाचूया आपण. अंगानि यस्य सकलेंद्रिय वृत्तिमन्ति पश्यन्ति पान्ति कलयन्ति चिरं जगन्ति आनंद चिन्मय सत उज्ज्वल विग्रहस्य गोविंदम आदिपुरुषम तम अहं भजामी. तर भगवान श्रीकृष्णांचं साक्षात दर्शन घेतलेले जे ब्रह्माजी आहेत ते ब्रह्म संहिता या ग्रंथामध्ये भगवंतांची स्तुती करताना भगवंतांना नमन करता आहेत. गोविंदम आदिपुरुषम तम अहम भजामी. हे गोविंद, हे भगवान श्रीकृष्ण, मी तुम्हाला नमन करतो. अंगानी यस्य, ज्यांचं अंग असं आहे, सकल इंद्रिय वृत्तिमंती, त्यांची जी सकल इंद्रिय प्रत्येक इंद्रिय आहेत त्यांना वृत्तिमंती म्हणजे इतर वृत्तींनी युक्त आहेत, म्हणजे एक इंद्रिय आहे ते इतर सगळ्या इंद्रियांचं कार्य करू शकतं. <clears throat> तर या श्लोकामध्ये दुसरं वाक्य आहे पश्यंती पांती पश्यंती पांती कलयंती चिरम जगंती. तर असे भगवंत आहेत, ते काय करतात? पश्यंती बघतात, पांती म्हणजे पालन करतात, कलयंती म्हणजे प्रकट करतात, चिरम जगंती. तर भगवंतांपासूनच ही सगळी ब्रह्मांड आहेत, भौतिक जग भौतिक जगत आहे, आध्यात्मिक जगत आहे, हे प्रकट होत असतं. तिसऱ्या ओळीत म्हटलं आहे आनंद चिन्मय सत उज्ज्वल विग्रहस्य. तर भगवंतांचा विग्रह कसा आहे? आनंदमय आहे. चिन्मय म्हणजे चित्त अधिकमय, चित्त म्हणजे काय? ज्ञानमय आहे, आणि सत म्हणजे शाश्वत आहे, आणि उज्ज्वल अतिशय तेजस्वी असा विग्रह भगवंतांचा आहे. आणि असे भगवंत आहेत, त्यांना मी नमन करतो. तर <clears throat> इथे आपण हा संदर्भ बघितला. श्रील प्रभुपाद लिहित आहेत की भगवंतांची इंद्रिये परस्पर अनुगामी आहेत, म्हणजे प्रत्येक इंद्रिय हे दुसऱ्या इंद्रियाची कामं करू शकतात. श्रीकृष्णांना परमसत्य म्हणण्याचा आशय हाच आहे. इंद्रियांच्या अभावी त्यांना सर्व ऐश्वर्यांनी परिपूर्ण, षड ऐश्वर्यांनी पूर्ण म्हणताच आले नसते. तर आपण हे जाणलं आहे की भगवंत आहेत ती ते आहेत ते आपल्या एका इंद्रियांनी इतर सर्व इंद्रियांची कार्य करू शकतात. जसं भगवंत डोळ्यांनी पाहू पण शकतात, डोळ्यांनी आपण जो नैवेद्य दाखवलाय त्याच्याकडे बघून तो नैवेद्य स्वीकारू शकतात, डोळ्यांनीच खाऊ शकतात आणि डोळ्यांनी इतर कार्य सुद्धा करू शकतात. अशा प्रकारे भगवंतांची सगळी इंद्रिय आहेत ती इतर इंद्रियांची कार्य करू शकतात. तर असे भगवंत आहेत, ते परमसत्य आहेत आणि ते इंद्रिय रहित नाही आहेत, त्यांना इंद्रिय आहेत. आणि इथे भगवंतांना म्हटलं आहे सहा ऐश्वर्यांनी परिपूर्ण असे भगवंत आहेत. तर भगवंतांमध्ये सहा ऐश्वर्य आहेत. तर भग, भग म्हणजे ऐश्वर्य आणि वान म्हणजे काय? असलेला. तर ज्याच्याकडे ही सहा ऐश्वर्य आहेत ते भगवान श्रीकृष्ण. तर सहा ऐश्वर्य कोणती आहेत? भगवान श्रीकृष्ण हे सर्वात सुंदर आहेत, सर्वात बुद्धिवान आहेत, सर्वात धनवान आहेत, सर्वात बलवान आहेत. भगवान श्रीकृष्ण हे सर्वात प्रसिद्ध आहेत आणि सर्वात वैरागी सुद्धा आहेत. तर सगळं काही भगवंतांनीच निर्माण केलेलं आहे. आपल्याला दिलेलं हे जे भौतिक शरीर आहे, ही सगळी इंद्रिय आहे, ते आपण भगवंतांकडूनच प्राप्त केलेली आहेत. तर आपल्या सगळ्यांना इंद्रिय देणारे भगवंत आहेत, भौतिक शरीर देणारे भगवंत आहेत, मग ते स्वतः इंद्रियरहित कसे असतील असं वैष्णव आचार्य आपल्याला समजवतात. तर स्वतःकडे असल्याशिवाय भगवंत इतरांना ती वस्तू कशी देऊ शकतील? आणि म्हणून आपण जाणलं पाहिजे की जर एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीकडे नाहीये, जसं आता बघा भगवंतांकडे जर इंद्रिय नसती आणि भगवंतांनी निर्माण केलेले आपण सगळे आहोत, आपल्याला इंद्रिय आहेत, तर मग काय होईल? भगवंतांनी प्रकट केलेले जे व्यक्ती आहेत आपण सगळे, त्यांच्यापेक्षा भगवंत हीन होतील, कमी होतील, कारण आपल्याकडे आहेत त्या वस्तू भगवंतांकडे नाहीयेत. आणि म्हणून श्रील प्रभुपाद आपल्याला इथे विचार करायला भाग पाडता आहेत की असे जे भगवंत आहेत त्यांना इंद्रियांच्या अभावी त्यांना सर्व ऐश्वर्यशाली परिपूर्ण षड ऐश्वर्यानी पूर्ण म्हणताच आले नसते. तर बरेचदा आहे ना आपल्याला भगवंतांविषयी काही ज्ञान नसतं सुरुवातीला, आणि तरीही आपण काय आहे भक्तांकडून हे वैदिक शास्त्राचं श्रवण करत जातो करत जातो. पहिले समजत नाही पण श्रवणम पण सुरू आहे आणि भगवंतांच्या नामाचा जप पण करतो आहे आणि कृष्ण प्रसाद पण खातो आहे. तर काही काळाने हे जे कठीण तत्वज्ञान आहे ते आपल्याला हळूहळू समजायला लागतं. आणि त्यामुळे म्हटलं आहे की श्रवणम हे करणं आवश्यक आहे, त्याचबरोबर भगवंतांचं नाम घेणं आणि कृष्ण प्रसाद खाणंही आवश्यक आहे. मगच आपण परमसत्य भगवान श्रीकृष्ण आहेत हे जाणू शकतो. सातव्या अध्यायामध्ये श्रीकृष्णांनी सांगितले आहे की भौतिक प्रकृतीमध्ये तेच जीवांना गर्भस्थ करतात. भगवान श्रीकृष्ण सात पॉईंट दहा मध्ये म्हणतात, बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम बुद्धी बुद्धिमतामस्मि तेजस तेजस्विनाम अहम. हे पार्था, हे अर्जुना, अस्तित्वातील सर्व वस्तूंचे बीज, बुद्धिमानांची बुद्धी आणि सर्व शक्तिमानांची शक्ती मी असल्याचे जाण. तर बीजम माम सर्वभूतानाम हे आपण सात पॉईंट दहा मधलं जाणलेलं आहे. <clears throat> आता पुढे आपण वाचूया काय श्रील प्रभुपाद लिहित आहेत ते. भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकून ते भगवंत गर्भधारणा करतात. म्हणजे जसं सात पॉईंट दहा मध्ये म्हटलंय ना की भौतिक प्रकृतीमध्ये तेच जीवांना गर्भस्थ करतात, तर त्यासाठी काय कार्य केलं जातं? महाविष्णू आहेत ते भौतिक प्रकृतीकडे बघतात, दृष्टिक्षेप टाकतात आणि मग तिथे जीवांना गर्भस्थ केलं जातं. आणि म्हणून या बाबतीतही भगवंतांना अन्न अर्पण करताना भक्ताची प्रेमपूर्ण प्रार्थना, भगवंतांनी श्रवण करणे आणि भगवंतांनी ते अन्न ग्रहण करणे व प्रत्यक्षात त्याची चव घेणे यात कोणताही भेद नाही. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांना इंद्रिय आहेत, त्यांची दिव्य इंद्रिय आहेत आणि प्रत्येक इंद्रिय इतर इंद्रियांचं कार्य कशा रीतीने करतात ते प्रभुपाद इथे आपल्याला वेगवेगळ्या उदाहरणांनी समजवत आहेत. सात पॉईंट दहा या श्लोकाच्या उदाहरणाने श्रील प्रभुपाद समजवतात की भगवंतांनी केवळ भौतिक दृष्टी भौतिक प्रकृतीवर दृष्टी टाकली, म्हणजे डोळ्यांनी बघितलं आणि त्यांनी जीवांना तिथे गर्भस्थ केलं, म्हणजे डोळ डोळ्यांनी भगवंत हे कार्य करतायत. आणि म्हणून आता पुढे आपण वाचलं की असे जे भगवंत आहेत ते त्यांना जेव्हा आपण अन्न अर्पण करतो आहेत तेव्हा काय आहे, भक्ताची प्रेमपूर्ण प्रार्थना आहे ते भगवंत ऐकतात. भगवंतांनी श्रवण करणे आणि भगवंतांनी ते अन्न ग्रहण करणे आणि प्रत्यक्षात त्याची चव घेणे यात कोणताही भेद नाही. तर भगवंत प्रार्थना ऐकता आहेत, आपण दाखवलेला नैवेद्य बघता आहेत, तर मग प्रार्थना भगवंतांनी ऐकणं आणि भगवंतांनी डोळ्यांनीच ते अन्न ग्रहण करणं आणि त्याची चव घेणं ह्याच्यामध्ये कोणताच फरक नाहीये. भगवंतांचं प्रत्येक इंद्रिय सर्व प्रकारची इतर इंद्रियांची कार्य करू शकतात. <clears throat> भगवंत परमसत्य असल्या कारणाने त्यांनी श्रवण करणे हे पूर्णपणे त्यांच्या अन्न ग्रहण करण्यासमान आणि त्या अन्नाची चव घेण्यासमान आहे. या मुद्द्यावर अधिक जोर दिला पाहिजे. तर आपण हेच जाणलं पाहिजे की हा मुद्दा काय आहे, इथे काय समजवलेलं आहे. तर इथे भगवंत सगळ्या ह्या गोष्टी आहेत त्या स्वीकारता आहेत. तर हा भक्त आहे तो मोठ्या प्रेमाने भगवंतांना बोलावतो आहे, नैवेद्य अर्पण करतो आहे. तर भगवंत त्याची प्रेमाने भक्तिभावनेने केलेली प्रार्थना ऐकतात, नैवेद्य स्वीकारतात. तर हे जे ऐकणं आहे, स्वीकारणं आहे, चव चाखणं आहे भगवंतांचं, हे सगळं काय आहे, यामध्ये कोणताही फरक नाहीये, भेद नाहीये. तर भगवंत या सर्व गोष्टींद्वारे भक्ताबरोबर प्रेमाचं आदान प्रदानच करत असतात. तर भक्त आहे तो कोणत्याही प्रकारचा तर्क वितर्क करत नाही. जसं इथे म्हटलंय बघा की परमसत्य भगवंत परमसत्य असल्या कारणाने त्यांनी श्रवण करणे आणि पूर्णपणे त्यांच्या अन्न ग्रहण करण्यासमान आणि त्याची चव घेण्यासमान आहे, या मुद्द्यावर अधिक जोर दिला पाहिजे. तर मग पुढे प्रभुपाद लिहित आहेत, जो भक्त तर्क न करता श्रीकृष्णांनी स्वतः सांगितल्याप्रमाणे तत्वतः त्याचा स्वीकार करतो, म्हणजे भगवंतांच्या सांगण्याचा स्वीकार करतो, तोच भक्त केवळ जाणू शकतो की परमसत्य अन्य ग्रह अन्न ग्रहण करू शकते आणि त्याचा स्वादही घेऊ शकते. भक्त आहेत ते कधीच तर्क वितर्क करत बसत नाहीत, कारण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांच्या मार्गदर्शनानुसार हे भक्त आहेत ते वैदिक शास्त्राचं श्रवण करतात आणि भगवंतांच्या विविध सेवा करतात आणि भगवंतांना नैवेद्य दाखवतात. आणि भगवंतांचं हे जे भगवंतांविषयीचं वैदिक शास्त्रात सांगितलेलं तत्वज्ञान आहे तो भक्त जसं आहे तसं स्वीकारतो. आणि हे जे ज्ञान आहे ते जसजसा हा भक्त कृष्णप्रसाद खात राहील, जप करत राहील, भगवंतांविषयी ऐकत राहील, आपोआप त्याला ते, ते ज्ञान आहे ते समजायला लागतं आणि तो भगवंतांच्या सेवेत मग्न होतो आणि भगवंत आहेत त्या भक्ताची प्रेममयी सेवा स्वीकारतात. तर हे सगळं जे आहे भगवंतांनी सांगितलेलं सगळं तत्वतः स्वीकारणं हे कधी होऊ शकतं? भक्त संघामध्येच हे होऊ शकतं. भक्त आपल्याला समजावून सांगतात की कशा रीतीने आपला भगवंतांची सेवा करताना भाव असला पाहिजे. तर आपण हे जाणलं आहे की वैदिक शास्त्र आहे ते आपण तर्क वितर्क करून समजू शकत नाही. भौतिक बुद्धीने वैदिक शास्त्र समजणं शक्य नाहीये. आणि वैदिक शास्त्र केवळ शास्त्रीय श्रद्धा असेल तरच आपण जाणू शकतो. आणि या वैदिक शास्त्रावर श्रद्धा आपली असेल तर आपण जाणू शकतो परमसत्य आहे ते सच्चिदानंदमय दिव्य असा विग्रह आहे, त्याला अतिशय दिव्य अशी सुंदर इंद्रिय आहेत, प्रत्येक इंद्रिय इतर इंद्रियांची कार्य करू शकत आहेत आणि असं परमसत्य आहे ते अन्न ग्रहण ग्रहण करू शकतं आणि त्या अन्नाचा स्वादही घेऊ शकतो. तर अशा प्रकारे हा श्लोक आहे आपला सव्वीसावा श्लोक, तो आपण वाचून पूर्ण केला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.